नमस्कार, Z news live मध्ये आपलं स्वागत आहे.
सुरोडी ग्रामपंचायतीच्या सरपंचांवर पेट्रोल हल्ला, आरोपींना अटक न झाल्यास आंदोलनाचा इशारा. सुरोडी येथे धक्कादायक प्रकार घडला. गावच्या विद्यमान सरपंच मीनाक्षी सकट यांच्यावर पेट्रोल टाकून जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यांच्या गाडीवर पेट्रोल टाकून आग लावण्यात आली. या घटनेत मोटरसायकल पूर्णतः जळून खाक झाली, तर सरपंच मीनाक्षी सकट यांच्या साडीला आग लागून पाय भाजले. त्यांचा मुलगा सार्थक पळून गेल्याने मोठा अनर्थ टळला, तरीही त्यास मार लागल्याचे समजते. या प्रकरणी पोलिसांनी शरद लाटे व एका अनोळखी इसमावर गुन्हा क्रमांक 0775/2025 दिनांक 17/8/2025 अन्वये गुन्हा दाखल केला आहे. यापूर्वी ग्रामसभेत मीनाक्षी सकट यांना मांगटे असे जातीवरून अपमानित करण्यात आले होते. तसेच त्यांच्या वडिलोपार्जित जागेत अतिक्रमण करून पोकलेन लावण्यात आले. याबाबत श्रीगोंदा पोलीस ठाण्यात संदीप वाक्सकर, विलास वाक्सकर व शरद लाटे यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याचाच राग मनात धरून हा पेट्रोल हल्ला केल्याचा आरोप करण्यात येत आहे. स्वातंत्र्य दिनानंतर अवघ्या दोनच दिवसात मातंग समाजातील महिला सरपंचांवर असा जीवघेणा हल्ला झाल्याने संताप व्यक्त होत आहे. दलितांवर होणाऱ्या अन्यायाच्या घटनांमध्ये वाढ होत असल्याचा आरोप होत आहे. बहुजन समता पार्टीचे राज्य उपाध्यक्ष वसंतराव सकट यांनी कडक इशारा दिला की जर आरोपींना आज रात्रीत अटक झाली नाही, तर उद्या दिनांक 18/8/2025 पासून पोलीस स्टेशनच्या दरवाजात कार्यकर्त्यांसह ठिय्या आंदोलन करण्यात येईल. तसेच समाज बांधवांना मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे.